जंगलात एका तळ्याजवळ एक kasav आणि दोन bagale राहत होते. ते खूप चांगले मित्र बनले. bagale आजूबाजूला उडत असत आणि कासवाला जवळच्या एका अद्भुत धबधब्याबद्दल सांगत असत. कासवाला तो धबधबा पाहण्याची खूप इच्छा झाली. एके दिवशी kasav बगळ्यांना म्हणाले, मला पण तो अद्भुत धबधबा बघायचा आहे. मला पण तुमच्यासोबत न्याल का? त्यावर bagale म्हणाले, पण तू आमच्यासोबत कसा येणार? तुला तर उडता येत नाही. त्यावर kasav म्हणाले, तुम्ही मला तुमच्या पाठीवर बसून न्याल का? bagale म्हणाले, आमची पाठ तर खूप लहान आहे आणि निसरडी आहे. कासवाने थोडा वेळ विचार केला आणि त्याला एक कल्पना सुचली. त्याने बगळ्यांना सांगितले, तुम्ही दोघे एक लांब काठी घेऊन या आणि दोन्हीही बाजूंनी काठी जबड्यात पकडा. मी देखील काठी तोंडात पकडून तुमच्या बरोबर येतो. बगळ्यांना ही कल्पना आवडली आणि त्यांनी कासवाला बांबूची मजबूत काठी मिळवून दिली. प्रवास करण्यापूर्वी बगळ्यांनी कासवाला सावध रहा असा इशारा दिला. त्यांनी सांगितले की काहीही झालं तरी आकाशात असताना तोंड उघडायचे नाही. तोंड उघडलंस तर खाली पडशील. कासवाने होकार दिला आणि त्यांनी त्यांचे उड्डाण सुरू केले. आकाशात गेल्यावर कासवाला खूप आनंद झाला. काही काळ इकडे तिकडे उड्डाण केल्यानंतर कासवाला वाटू लागले की तो खूप हुशार आहे, कारण त्याची ही कल्पना काम करत आहे. वाटेत एका दुसऱ्या बगळ्याने त्या तिघांना उडताना बघितले. त्याला खूप कौतुक वाटले आणि तो म्हणाला, अरे वा, तुम्ही bagale हुशार आहात. ह्या पद्धतीने कासवाला बरोबर घेऊन जात आहात. हे ऐकल्यावर कासवाला काही राहावेना. त्याला वाटले ही तर आपली कल्पना आहे आणि कौतुक मात्र बगळ्यांचं होत आहे. आता कासवाला वाटले की हा तर त्याच्यावर अन्यायच होत आहे. ही त्याची कल्पना होती, मात्र कौतुक बगळ्यांचं होत आहे. त्याला सांगायचे होते की ही तर त्याची कल्पना होती. बगळ्यांनी त्याला जे सांगितले होते ते विसरून त्याने तोंड उघडले आणि म्हणाला, ही तर. पण दुर्दैवी कासवाने वाक्य पूर्ण केले नाही. ज्या क्षणी त्याने तोंड उघडले त्याच्या जबड्यातून काठी निसटून गेली आणि तो खाली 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 पडत राहिला. तर या गोष्टीमधून आपल्याला काय शिकायला मिळते?
की मूर्ख अभिमान नेहमी गळून पडतो, त्याचा कधीही उपयोग होत नाही. आणि कोणतीही गोष्ट करण्याआधी आणि काहीही बोलण्याआधी नेहमीच नीट विचार करावा. धन्यवाद.
कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.